गेल्या आठवड्यामध्ये मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक पन्नास वर्षीय बांधकाम व्यावसायिक आणि केबलचा पण व्यवसाय त्यांचा की त्यांचं अपहरण केलं आणि खंडणी मागितली आणि त्या प्रकारचा गुन्हा आमच्याकडे नोंद झाला तर आमच्या डिटेक्शन ऑफिसर संपत फडोळ आणि त्यांच्या टीमने महेश राळी भाग यांनी त्यांच्या टीमने त्याच्यामधून उत्कृष्ट काम केलं त्यातले आरोपी पण पकडले आरोपी पकडल्यावर बराच मोठा खुलासा झाला त्या गुन्ह्यामध्ये की जे व्यावसायिकांना अपहरण केलं होतं त्यांना कौटुंबिक काही अडचणी होत्या त्यांना भविष्य पाहायचं होतं म्हणून त्यांनी गिरीश खैरे नावाच्या इस्माला ओळखीतल्यांना संपर्क केला आणि मग त्यांनी असा बहाणा बनवला खैरेंनी की त्यांच्याकडे भविष्य पाहणारा एक माणूस आहे आणि तो भविष्य पाहून तुम्हाला काय तुमच्या अड्याडची असेल तर दूर करेल मग चोवीस सप्टेंबरला सकाळी ते गिरीश खैरे आले खिरेदींच्याकडे आणि त्यांना भविष्य पाहण्याच्या बहाण्याने घेऊन गेले खैरीने असा प्लॅन केला होता आमच्या डिटेक्शन टीमने संपत फुलळा आणि महेश राळेबातने त्यातून निष्पन्न असं केलं की त्या आरोपींनी पहिलीच रूम घेऊन ठेवली होती ज्या ठिकाणी भविष्य दाखवण्याचा प्रकार चालणार आहे त्या सोबतीला त्या आरोपींनी विनायक कराडे नावाचा एक मुलगा घेतला होता जो ॲक्च्युली प्लंबर आहे पण त्याला भविष्य सांगणारा असं त्यांनी बनवला होता दुसरा विनय कुमार यादव आहे असा त्या आरोपींच्या मदतीनं खैरीने असा प्लॅन केला होता ज्यावेळेस त्याला त्या वृद्ध इस्माला त्या रूममध्ये घेऊन गेले वृद्ध इस्माने तो हात दाखवला भविष्य दाखवण्यासाठी तर विनायक कराडे हा जो भविष्यकार बनला होता खोटा तर त्यांनी हात हातात घेतला आणि दुसऱ्या हाताने त्यांना चापट मारले त्याच ठिकाणी त्या फिरिद्यांचे लक्ष आले की हा प्रकार फसवणुकीचा दिसतो आणि ताबडतोब दुसऱ्या आरोपींनी पण विनायक यादव जो होता त्यांनी त्यांच्या डोक्याला पिस्टल लावला आणि वीस लाखाची खंडणी डायरेक्ट त्या ठिकाणी मागली मग ते उठण्याचा किंवा पळून जाण्याचा प्रयत्न करत असता त्यांनी लगेच त्याला खुर्चीला दुरीने बांधून ठेवलं आणि वीस लाख रुपये आणायला सांगितलं ते म्हटलं माझ्याकडे आता नाही आहेत मग त्यांच्या घरी संपर्क मिसेसला करण्यास सांगितला मग मिसेसला आणायला पण त्यातला एक आरोपी गे ते, एक, गेला पण मिसेस ते त्याने असा बहाणा केला की ते ॲक्सिडेंट झालेलं आहे तुमच्या मिस्टरांचा तुम्ही चला म्हणून ती मुलाला घेऊन येत असताना हे घाबरले की मुलगा आला तर सगळं उघड उघडपणे म्हणून ते त्यांना न आणता परत आला माघारी नंतर मिसेसला परत त्यांनी एक ॲक्सिडेंट झालेला आहे परत खैऱ्या स्वतः गेला आणायला त्यांना घेऊन आला मग हे आरोपी पहिले जे होते ज्यांनी पिस्टल लावलं होतं खंडणी बागले ते घाबरले आणि ते खैरे आणि त्यांची मिसेस याच्यावर ते पळून गेले मग ज्यावेळेस पुलसनं ही तक्रार दाखल केली तर आमच्या डिटेक्शन टीमने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाला ॲडिशनल सी पी संजय जाधव सर आहेत डी सी पी पूर्वीचे गुंजाळ सर आणि आताचे अतुल झिंडे सर आणि ए सी पी हेमाडे सर यांच्या मार्गदर्शनाने उत्कृष्ट काम केलं त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की त्यातला जो विनायक कराडे जो खोटा भविष्यकार होता आणि दुसरा विनायक यादव त्यांनी दीड महिन्यापूर्वीच बिहार इथून एक पिस्टल मागवलं होतं ते जिवंत काढतोच त्याच्यामध्ये पण आहे पंधरा हजार रुपयाचा त्यांनी आणला आणि कट रचला होता नशिबानं आणि पोलिसांच्या प्रयत्नानं तो उघड झाला आणि एक चांगला जीव वाचला तर पोलिसांनी त्यांच्याकडून मोबाईल पैसे आणि पिस्टल आणि जिवंतपट जप्त केलेलं आहे अधिक तपास पुढे पोलीस करीत आहेत